दाऊद इब्राहिमचा हस्तक सलमान कुत्ता याच्यासोबत डान्स कोणी केला व का केला आणि कुठे केला याबद्दल थेट देवेंद्र फडणवीस यांनी एक व्हिडिओच शेअर केला आहे आणि सांगितले काय तो डान्स त्याचा कुत्त्यासोबत. पहा कोणाबद्दल बोलले देवेंद्र फडणवीस.
काय अवस्था आहे बघा. उभाठा सेनेचा नाशिकचा जिल्हा प्रमुख हा दाऊदचा हस्तक सलीम कुत्ता, आता नावच कुत्ता आहे, या कुत्तासोबत स्वतःच्या फार्म हाऊसवर कुत्त्याकरता पार्टी ठेवतो आणि काय डान्स त्या कुत्त्यासोबत त्याचा, म्हणजे जसं काही सेलिब्रेशन चाललंय, एखादा स्वातंत्र्य संग्राम सेनानी जेलमधनं सुटून आलाय अशा प्रकारचं त्या ठिकाणी सेलिब्रेशन चाललेलं आहे. अरे शरम वाटली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये दाऊदनी बॉम्बस्फोटाच्या माध्यमातून केवळ बॉम्बस्फोट केलं असं नाही आहे, देशाच्या सार्वभौमतेला चॅलेंज केलं होतं, आव्हान दिलं होतं.